Hello everyone, welcome to my channel Satvik Creation. आज आपण बघणार आहोत स्टोन नथसाठी लागणारे raw material. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्टोन नथसाठी लागणारे साहित्य पाहूया.
ही 0.3 mmची तार, ज्याचा उपयोग प्रत्येक नथ रॅप करण्यासाठी होतो. कटर, राऊंडर, त्यानंतर 18 गेजची तार, 18 आणि ही 20 गेज. ह्या दोन तारेचा उपयोग शक्यतो प्रेसची नथ बनवण्यासाठी केला जातो. स्टोनची असू दे किंवा नाकातून जी आपण नथ घालतो, वेअर करतो ती. त्यानंतर 24 गेजची तार आणि ही 28 गेजची तार. तुम्ही पाहू शकता किती प्रकारची इथं स्टोनच्या व्हरायटी आहेत, जसं की मोती स्टोन, चंद्राचे, त्यानंतर याला म्हणतात लीफ पान, सदाफुली, राऊंड स्टोन, त्यानंतर हे ड्रॉप स्टोन, असं म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. या जसे हे स्टोन असतात त्यानुसार तुम्ही तुमची डिझाईन करू शकता. याला म्हणायचं एडी बॉल. हे स्टोन जे आहेत हे आय टाईपचे असतात. हे जे आहेत हे ओवेल असतात आणि याला म्हणतात ड्रॉप शेप. पाहू शकता, म्हणजे यामध्ये पण खूप खूप म्हणजे खूप जास्त व्हरायटी असतात. त्याचबरोबर हे गोल्डन कलरचे घुंगरू किंवा याला आपण गोल्डन लोरियल पण म्हणू शकतो. चक्री. त्यानंतर हे जे आहेत हे रेड कलरचे लोरियल. हे आहे लटकन, म्हणजे जर तुम्ही साखरपुडा किंवा लग्नाची जर रिच प्रकारची एक नथ बनवत असाल तर तुम्ही हे ॲड करू शकता नक्कीच. त्यानंतर फ्यूज तारा, जे आपण हे स्टोन पॅक करण्यासाठी यूज करतो मोस्टली. त्यानंतर 3 mmचे मोती घेतलेले आहेत मी. शक्यतो 3च mmचे वापरले जातात, कारण स्टोन नथ आहे याच्यापेक्षा मोठे तरी यूज केले जात नाहीत, पण 4 mm वगैरे पण असतात, बट हे 3 mmचे मी तुम्हाला दाखवले. याला म्हणतात फ्लॉवर कॅप. जर तुम्ही वेगळी स्टोन नथ जर कोणती बनवत असाल तर तुम्ही फ्लॉवर कॅपही नक्की यूज करू शकता. त्यानंतर गोल्डन बीड्स स्मॉल साईज आणि ही मीडियम साईज.
याला म्हणजे ही आहे 1 mmची, हे आहेत 2 mmचे. त्यानंतर व्हाईट कलरचे लोरियल, स्मॉल साईज खरबुजा. म्हणजे जर तुम्ही स्टोन नथ बनवली, त्यानंतर तुम्ही खाली जर हे ॲडिशनल टाकले तर ह्याची डेफिनेटली फिनिशिंग जी राहते ती थोडीशी खूप छान येते. म्हणजे याला म्हणतात क्रिस्टल, जे वेगवेगळ्या स्टोन नथमध्ये यूज केले जातात. तुम्हाला मी एक दोन दाखवते. हे आहेत पिंक कलरचे, राऊंड शेपचे होते हे, आणि हे ड्रॉप शेपचे असतात, मोठे किंवा स्मॉल साईज. यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी राहतात. तुम्हाला जसे पाहिजेत त्यानुसार तुम्ही नक्कीच हे पण डिझाईन करू शकता.